जयसिंगपूर नगरपालिकेचा यड्रावकर साहेबांचाच सगळं पॅनेल निवडून येणार.
काय काय
त्यांचा विकास फार मोठा आहे.
काय काय झालं त्यांच्या
नगर नगरपालिका त्यांनी मोठी बांधली, जयसिंगपूरचं चांगलं काम केले, सर्वसामान्य लोकांचं प्रश्न सोडविले आहेत,
पाईपलाईनची कामं केल्यात, टाकीची कामं केल्यात,
रस्त्यांची कामं केली आहेत.
देवळाची कामं केल्यात.
पूर्ण प्रत्येक समाजाला एक देवा कार्यालय मग कार्यालय बांधून प्रत्येक समाजाला दिले आहेत.
होय,
विकास कामाचा फार मोठा संप संपर्क आहे त्यांचा विकास.
लोक लोक देतील काय निवडून तुम्हाला?
हा लोक निवडून शंभर टक्के देणार, शंभर टक्के निवडून देणार लोक.
शंभर टक्के देणार.
आणि तरी किती सीटा येतील
सगळ्या सीटा त्यांच्या येणार, सगळ्या सीटा त्यांच्या येणार.
सगळ्या एवढं कामं झाले.
हो, एवढं काम आतापर्यंत रेकॉर्ड आहे त्यांचं.
होय.
हो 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 सगळं त्यांचं काम येणार.
आणि विरोधक काय वगैरे टीका वगैरे करतात?
विरोधक विरोधक हे बघा, निवडणूक म्हणलं की विरोधक टीका करणारच की, पण यांचं कार्य चांगलं आहे,
हम्म.
शंभर टक्के कार्य चांगलं आहे. हां, कार्य चांगलं आहे.
कार्य चांगलं आहे. आणि नगराध्यक्ष कोण होईल?
संजय यड्रावकर शंभर टक्के.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.